ते म्हणाले की माझ्या म्हणण्यावर काहीच होत नाही, मी कशाला तक्रार दाखल करेल बाबा, मी नाही तक्रार दाखल केली.
हॅलो, हा दादा, मी जयश्री बोलते.
पहिल्यांदा मी सांगितलं पाहिजे, हा कॉल जो आहे हा जयश्री आगवणे आणि रणजित नाईक निंबाळकरांमधला आहे. ठीक आहे, संवाद आहे का? हा संवाद पण मी आपल्याला देईल.
म्हटलं थांबा, हे कुठंतरी खूप मुलांचा घरून फोन येतोय सारखा, मुलगी खूप आजारी आहे. हॅलो, हा दादा, मी जयश्री बोलते. म्हटलं थांबा, हे कुठंतरी खूप मुलांचा घरून फोन येतोय सारखा, मुलगी खूप आजारी आहे, मोठी नाना आजारी आहेत. नाना तर असे आलेत की त्यांचं गॅरंटी कमी आहे.
ते आता मला सांगा, थांबवायचं कोणी कोणाला थांबवायचं आहे का?
हं?
परवा दिवशी मी तुम्हाला बोललो, माझ्या जेवढ्या तक्रारी तुम्ही दाखल केल्या,
हा.
किती तक्रारी दाखल केल्या तर लिहिली का काय?
किती आता मी काय बघितलं नाही दादा, थांबवा आपण तुमच्या हात आता तुम्ही कुठंतरी मिटवा आपण येऊ देत. मी काय म्हणते, मी शब्द देते तुम्हाला, त्यांना बाहेर येऊ द्यात, मी स्वतः समोर घेऊन येते त्यांना. पण हे थांबवा अहो, खरंच मुलगी खूप आजारी आहे. त्या दिवशी पप्पांना त्यांना भेटायला गेल्यापासून तिला
ऐका ना वहिनी, मला सांगा, सुरुवात कोणी केली मला सांगा.
दादा अहो तुम्ही मोठे आहे तुम्ही, आपण आज एकत्र राहिलो, एकत्र 10-12 वर्ष झालं आज आपण एकत्र काढले.
हा पूर्ण कॉल मी आपल्याला पाठवते. हा कॉल.